M H सत्तावीस डॉट मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दुर्गा माता विसर्जन करतांना आसरा या गावामध्ये हिंदू मुस्लिम एकत्याचे व बंधुतेचे उदाहरण कायम केले. दुर्गा माता विसर्जनासाठी भक्तांची मिरवणूक जामा मस्जिद येथे आली. मुस्लिम बांधवांनी भक्तांना नाश्ता आणि पाण्याची सोय केली. जामा मस्जिदचे अध्यक्ष माननीय अब्दुल वहाब भाई यांनी व सर्व मुस्लिम बांधवांनी एकता सार्वजनिक दुर्गा मंडळाचे अध्यक्ष तसेच माजी उपसरपंच माननीय बाळासाहेब देशमुख यांना पुष्पगुच्छ देऊन मुस्लिम बांधवांनी त्यांचा सत्कार केला. अब्दुल अल्ताफ भाई, अब्दुल तौसिफ भाई तसेच अब्दुल मुस्ताक भाई यांनी सर्व भक्तांना पाणी व नाश्त्याचे आयोजन केले. त्याचप्रमाणे सर्व मुस्लिम बांधवांनी त्यांना सहकार्य केले. त्याचप्रमाणे एकता सार्वजनिक दुर्गा मंडळाच्या वतीने भजन मंडळी यांना यांचा सत्कार करण्यात आला. बाहेरगावा बाहेरगावीवरून जे भजन मंडळ आले होते त्यांचा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे पोलीस शिपाई हे आपले अहोरात्र संरक्षण करतात, त्यांचासुद्धा मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. अशा प्र अशाप्रमाणे आसरा गावातील मुस्लिम बांधवांनी हिंदू मुस्लिम एकत्याचे उदाहरण कायम केले.